तथागत भगवान गौतम बुद्ध, त्यांचा धम्म, श्रावक संघ ह्या त्रिरत्नाला अभिवादन. बोधिसत्व परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीला पंचांग प्रणाम. उपस्थित उपासक आणि उपासिका, ऑनलाईन ऐकणारे उपासक आणि उपासिका, या सगळ्यांच्या प्रती मंगलमैत्री. आज अण्णाभाऊ साठेचा एकशे पाचवा जन्मदिवस आहे आणि भारतभर साजरा होतोय. आता तो कोण साजरा करतोय? कारण काय होतं की काही समीक्षा ह्या परखडपणाने केल्या पाहिजे. बाबासाहेबांची जयंती खूप जोरात साजरी होते. कधी झाले अण्णाभाऊ साठे नेमके सार्वजनिक जीवनात कधी आणल्या गेले? तर मातंगाला महाराच्या विरोधात उभं करायचंय म्हणून पहिले लहुजी वस्ताद आणि मग दुसरे अण्णाभाऊ साठे. दोघंही क्रांतिकारक होते, दोघंही महापुरुष होते, त्याच्याबद्दल काहीही शंका असण्याचं कारण नाही. कारण आपण क्रांती आणि प्रतिक्रांतीचा ग्रंथ वाचतोय आणि ह्या दोघांनाही प्रतिक्रांती करता वापरण्यात आलेलं. आणि मग आम्ही चापलूसपणाने फक्त समीक्षा करतो नुसती त्यांच्या जयंतीच्या दिवशी आम्ही, पण ते त्यांना खरंच अपेक्षित होतं का? तर ह्या गोष्टी आम्ही ध्यानात घेत नाही. आणि त्यांचं चारित्र्य आणि चरित्र काय होतं? लहुजी वस्तादाचं चरित्र होतं त्यावेळच्या महात्मा फुलेला मदत करण्यास. प्रत्येक जण अण्णाभाऊ साठेला मार्क्सवादी सांगतात. अण्णाभाऊ साठे मार्क्सवादी नव्हतेच मुळात. लाल बावटा नावाचं हे एक कलापथक होतं त्यांचं आणि त्या कलापथकामध्ये खूप दिग्गज लोक होते. त्याच्यामधले अमर शेख नावाचे एक ग्रस्त, गव्हाणकर नावाचे एक ग्रस्त आणि अण्णाभाऊ साठे हे खूप तोडीच्या तोडीची माणसं होती. अमर शेखाच्या दोन मुली, एक अनिल बर्वेला दिली आणि एक नामदेव ढसाळाला दिली, जी मल्लिका अमर शेख नावाची. आणि मग आम्ही यांच्या व्याख्या करताना अनिल बर्वे हा कोण होता? तर खूप मोठा कम्युनिस्ट नाटककार आणि नामदेव ढसाळ विद्रोही कवी. मल्लिका शेखने त्यांचं आत्मचरित्र लिहिलंय, त्याच्यामध्ये नामदेव ढसाळच्या बऱ्याचशा कृती त्यांनी उघड केलेल्या आहेत. आणि म्हणून काही गोष्टी समीक्षा करताना आपल्याला स्वीकारायच्या की नुसत्या स्टेजवरनी बोलायचं ते काही कळत नाही. आज माझा चष्माही तुटलाय आणि म्हणून मला वाचता येईल की नाही शंका आहे, माहिती नाही. त्या थैलीमध्ये बॅगमध्ये होता, हे आला असेल, दिसायलाही थोडा प्रॉब्लेम व्हायला लागला. अण्णाभाऊ साठेचा नाही दिसणार, नाही.
बायफोकल आहे, ॲडजस्ट होतो.
हा, अच्छा अच्छा,
बायफोकल होतो. एकदा ॲडजस्ट झाले होतो, बघा त्रास होतो.
ठीक आहे, बघू आपण कर प्रयत्न. मी थोडं वाचलेलं आहे, कारण काय होतं की आपण ग्रंथ वाचतोय आणि तो याच्यात जाण्या कुठं तरी शब्दाचा फेरफार झाला तर मोठं वादंग व्हायचं.
झालं तर ॲडजस्ट तर प्रसारण.
हा, चला थोडंसं अण्णाभाऊ साठेविषयी सांगू, कारण अण्णाभाऊ साठे हा मी मांगाने त्याचं पेटंट करून घेतलं आणि महाराणी बाबासाहेबासारखं सोडून दिलं. जर अण्णाभाऊ साठेचं लिटरेचर तुम्ही बघितलं तर त्या वेदना अस्पृश्याच्या आहेत. मला पूर्ण तर त्यांचं लिटरेचर नाही वाचता आलं, पण जवळजवळ मी बरचसं वाचलेलं आहे. अण्णाभाऊ साठे बहुआयामी होते. सगळेच जण सांगतात की अण्णाभाऊ साठे दीड दिवस शाळेत गेले. शाळा का सोडली ह्याचं कुठंच कधी तुम्ही ऐकलंय का? सांगतच नाही कोणी, कारण आमच्यामध्येही ते होतं. कारण अण्णाभाऊ साठे एका ठिकाणी माझ्या वाचनात आलं की अण्णाभाऊ साठे पहिल्या दिवशी शाळेत गेले, दूर बसवलं गेलं होतं. दुसऱ्या दिवशी अण्णाभाऊ साठे शाळेत गेले, थोडे उशिरा गेले. प्रत्येक त्यांच्याबरोबर चार मुलं उशिरा आलेली होती. मास्तरांनी प्रत्येकाला छडी मारून सजा केली, पण अण्णाभाऊ साठेला छडी फेकून मारली, कारण त्या छडी मारण्यातही त्याला विटाळ होत होता. हे कुणी सांगत नाही. आणि त्या बालमनावरती तुम्ही विचार करा की अण्णाभाऊ साठेची बुद्धी किती कुशाग्र असतील. अण्णाभाऊ साठे त्याच दिवशी शाळेच्या बाहेर आले आणि एक मोठा दगड त्यांनी शाळेला मारला आणि अण्णाभाऊ त्या दिवसपासून शाळेत गेले नाही. आपल्याला वाटतं की दीड दिवस शिकलेला माणूस, त्या पिढीतली दोन लोक आहेत तशी अजून, वामनदादा कर्डक तर शाळेतच गेले नाही. अण्णाभाऊ साठे आणि ते समवयस्क आहेत दोघेही.
आणि म्हणून अण्णाभाऊ साठेची प्रतिभा, आणि म्हणून सांगितलं ना की प्रतिभा, प्रज्ञा याला शिक्षणाची तुमची डिग्री लावता येत नाहीये. कारण खूप मोठा पीएचडी झाला तरी प्रज्ञावान असेलच असं काही सांगता येत नाही. म्हणून अण्णाभाऊ साठे मातंगाने कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी बाबासाहेबाच्या श्रद्धांजलीला ऐन वेळेवरची कविता आहे त्यांची, लिहिलेली नाही. प्रसंग काय आहे की सगळ्या कवींनी त्यावेळेच्या बाबासाहेबाला आदरांजली द्यायची म्हणून त्यांनी कार्यक्रम अरेंज केलेला आहे. प्रत्येक कवी स्टेजवरती येतो आणि आपली कविता सादर करतोय. अण्णाभाऊ साठे आणि वामनदादा सोबत बसलेले आहेत आणि हे एवढे गहन झालेले आहेत अण्णाभाऊ, काहीच लिहिलेलं नाही. आणि वामनदादा आपली कविता सादर करून येतात, कारण प्रत्येकाने बाबासाहेबावरती आपापली कविता लिहून आणलेली आहे. आणि ते खाली येतात आणि मग वामनदादा अण्णाभाऊला हलवतात, अण्णाभाऊ आता तुमचा नंबर आहे. ते अण्णाभाऊच्या हातातलाच पेन घेतात, आपले दादाच्या हातातला पेन घेतात, दादाच्याच जवळची वही घेतात आणि स्टेजवर जाता जाताच लिहितात की जग बदल घालून गाव मला सांगून गेले भीमराव. ही प्रतिभा होती. आणि म्हणून जर आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही बहुजनांनी जसं सांगितलं की प्रतिक्रांतीचे वाहक झालो, आम्ही महापुरुषही वाटून घेतले आणि त्यांच्या गोष्टी स्वीकारल्या नाही. ती कविताही त्यांनी बाबासाहेबाला अर्पण केली. बरेचशा जवळजवळ त्यांचे तीन चार ग्रंथ बाबासाहेबाला समर्पित आहेत. आणि हा माणूस बाबासाहेबाला गुरु मानतो, बाबासाहेबाचा विद्रोह मानतो. तेव्हा कामगाराचं अधिवेशन असतं, कामगाराचा साहित्याचा एक अधिवेशन असतं. त्या अधिवेशनामध्ये अण्णाभाऊ साठेला बोलावल्या जातं आणि अण्णाभाऊ साठे विद्रोहपणाने ते सांगतात की ही पृथ्वी पाच फण्याच्या शेषनागाच्या फण्यावरती उभी नाही, ती श्रमिकाच्या तळ हातावर उभी आहे. इथेच विद्रोह त्यांचा सांग थांबत नाही. एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य मिळतं आणि अण्णाभाऊ साठे पहिला मोर्चा काढतात आणि त्याच्यामध्ये सांगतात की आझादी झुटी है, देश की जनता भूखी है. हा विद्रोहाचा पायंडा पुढे राजा ढाल्यापर्यंत येतो. राजा ढाल्याची हिंमत होते की हे स्वातंत्र्य कोण्या गाढवीचं नाव आहे. प्रेरणा कोणाची आहे? अण्णाभाऊ साठेची. कारण त्यांनी पहिल्याच वेळेस सांगितलं की आझादी झुटी आहे, म्हणून राजा ढाल्यालाही डेअरिंग होतं आणि तो म्हणतो हे स्वातंत्र्य कोण्या गाढवीचं नाव आहे. तर नामदेव ढसाळ तर अजून पुढे जातात, कारण हे विद्रोहाचं बीज अण्णाभाऊ साठेमध्ये पडलेले. अण्णाभाऊ साठे नुसतेच वाङ्मय निर्माते नाहीये, तर अण्णाभाऊ साठे रस्त्यावर लढणारा लढवय्याही आहे. कारण त्यांचं जे पथक आहे, त्यांचा जो जलसा आहे एक प्रकारचा, त्यावेळेस हिनावला गेला तो तमाशा म्हटला गेला त्यांना. परंतु त्या तमाशामध्ये महाराष्ट्राच्या एकीकरण समितीमध्ये अण्णाभाऊ साठेचं माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, हे गाणं एवढं फेमस झालं त्या लढ्यामधलं, कारण ती मैना त्यांची म्हणजे महाराष्ट्र होतं, बेळगाव आणि जे सोडलेले होते ती होती. आणि म्हणून अण्णाभाऊ साठेचे प्रत्येक वाङ्मय, प्रत्येक हे जवळजवळ आठ ते नऊ पिक्चर अण्णाभाऊ साठेच्या याच्यावरती नेलं, सगळे सिल्वर जुबली आहे. त्यावेळेचा दादा कोंडके म्हणतो की अण्णाभाऊ साठेपासूनच आम्ही प्रेरणा घेऊन कसं लिहावं हे शिकलो. त्यावेळेची जयश्री गडकर म्हणते की अण्णाभाऊ साठेच्या कादंबऱ्यावरच्या पिक्चरमध्ये नायिकेची भूमिका करण्याकरताच मी जन्माला आले. तुम्हाला माहिती नसेल पण त्यावेळेचे एकदम फेमस हिरो होते चंद्रकांत आणि सूर्यकांत मांढरे. ही दोन माणसं मराठा आहे, परंतु अण्णाभाऊ साठेला एवढे पुजतात कारण अण्णाभाऊ साठेच्या फकीरा आणि वारणेचा वाघ याच्यावरती जेव्हा कादंबऱ्यावर पिक्चर निघाले आणि या दोन्ही कादंबऱ्या आणि त्यांचं लिटरेचर वाचताना कुठेही ते काल्पनिक वाटत नाहीये, त्या तुमची माझी अनुभूती वाटते. माकडीचा माळ असेल, स्मशानातली भूतं असतील, मग त्याच्यानंतर फकीरा असेल, वारणेचा वाघ असेल, असे तेहतीस कादंबऱ्या आणि जवळजवळ बावीस कथासंग्रह, एक नाटक, तीन पोवाडे, एवढी मोठी संपदा एकही दीड दिवस शाळेत गेलेल्या माणसानी लिहिली. परंतु त्यावेळेच्या लोकांनी अण्णाभाऊ साठेकडं लक्ष दिलं नाही. त्यांच्या एवढं साहित्य पु ल देशपांडेचं पण नाही. ह्या भारताने त्यांना नाकारलं, पण प्रतिभा साता समुद्राच्या पलीकडे गेली. अण्णाभाऊ साठेचं साहित्य देशी विदेशी असे मिळून अठ्ठेचाळीस भाषात परिवर्तित झालं. मग तुम्ही याच्यावर विचार करा की भारताच्या राजभाषा चौदा आहेत, अठ्ठेचाळीस भाषेत अण्णाभाऊ साठे साठेचं साहित्य ट्रान्सलेट झालं. केवढ्या उंचीचे ते क साहित्यिक होते, पण नुसते साहित्यिकच नव्हते, तर त्यांच्या जलशामधून माणसाच्या जगण्याचं इंगित मानल्या जायचं. आणि म्हणून अण्णाभाऊ साठे फक्त मातंगाचे न राहता अजूनही लोकांनी शहाणं झालं पाहिजे की अण्णाभाऊ साठे हा महाराष्ट्राचा अद्वितीय महापुरुष आहे. कारण एवढं बहुआयामी व्यक्तिमत्व आहे की अण्णाभाऊ साठे तुम्हाला माहिती नसेल, पण अण्णाभाऊ साठेने तीन पिक्चरमध्ये काम पण केलेलं आहे.
त्यांचा एक बंगाली पिक्चर आहे, त्याचं नाव आता मला आठवत नाही, पण एका लेखकाची समीक्षा आहे. अण्णाभाऊ साठेचे दहा मिनिटाचा सीन आहे, त्याच्यामध्ये ते बोललेलेच नाहीयेत. आपण म्हणतो ना की अभिनय आणि कृती याच्यामधला फरक, त्याच्या दहा मिनिटाचा आहे. त्या दहा मिनिटामध्ये अण्णाभाऊ साठे वाळवंटात चालतायत, वाळवंटामध्ये ते भाकरीचा शोध घेतायत, भाकरी मिळत नाही आणि शेवटच्या याला त्या वाळवंटात ते लोळतायत आणि सूर्याच्या नजरेत नजर घालून डोळे हे करतात. मूक अभिनय आहे, पण तो लेखक लिहितोय की मला असा भास झाला की एक सूर्य आकाशात आहे आणि एक सूर्य पृथ्वीवरती आहे. ही त्यांच्या करता केलेली समीक्षा होती. आणि म्हणून अण्णाभाऊ साठे, विदारक सत्य बघा की अण्णाभाऊ साठे सगळ्यात फेमस रशियात झाले आणि रशियाच्या राष्ट्रपतीने त्यांना निमंत्रण दिलं रशियाला यायचं. ते रशियामध्ये जातात. त्यांचा लेनिनग्राडचा पोवाडा, त्याच्यावरचं भाषण जेव्हा त्यांचा सत्कार इथे केला आणि त्यांना विचारलं तर ते बोलले होते, कारण तुम्ही जे कम्युनिस्टाचा आरोप करता ना त्यांच्यावर सगळेजण, त्यावेळेस त्यांच्या त्या वाक्यात आहे की मला शोधायचं होतं की कम्युनिस्ट हा श्रमिकाचा पक्ष आहे, तर मला रशियामध्ये जाऊन बघायचं होतं की कोणी माणूस उपाशी आहे का, त्याच्याकरता मी रशियात गेलो होतो. कारण जर कम्युनिस्ट हा श्रमिकाचा पक्ष सांगत असेल तर त्याच्या येत्या त्याच्या राष्ट्रामध्ये कुणी माणूस गरीब नसला पाहिजे. आणि ते सांगतात मी तिथे गेलो, मला पोट खपाटीला गेलेली माणसं दिसली, पण एकही माणूस सांगत नव्हता की मी उपाशी आहे. केवढं मोठं मर्म सांगत होते ते त्यामध्ये कम्युनिस्ट पक्षाचं की माणसं उपाशी आहेत पण सांगण्याची हिंमत नाही. आणि त्या रशियामध्ये लेनिनला त्यावेळेचा क्रांतिकारक मानतात, म्हणून लेनिनग्राडचा पोवाडा अण्णाभाऊ साठेंनी लिहिला आणि तिथल्या लोकांनी अण्णाभाऊ साठेचा पुतळा लेनिनच्या बाजूला बसवला त्या चौकामध्ये. आणि त्याच्यानंतर क्रांती झाल्यावर तिथला लेनिन एवढा बहिष्कृत झाला की रशियाच्या लोकांनी लेनिनचे पुतळे फोडले, पण त्या चौकात त्याच्या बाजूला असलेला अण्णाभाऊ साठेचा पुतळा फोडला नाही. आपल्या इथे मात्र बाबासाहेबांच्या आणि अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्याच्या विटंबना भरपूर झाल्या. म्हणून अण्णाभाऊ साठे महाराणी हे आपला केला पाहिजे, कारण महाराच्या प्रतिभेचं ते एक प्रतीक आहे. महारामध्ये नामदेव ढसाळ निर्माण होण्याला, राजा ढाले निर्माण होण्याला, बाबूराव बागुल निर्माण होण्याला, शंकरराव खरात निर्माण होण्याला अण्णाभाऊ साठेचं वाङ्मय प्रेरित करतं.
आणि जेव्हा विद्रोह प्रेरित करतात तेव्हा विद्रोहाच्या नायकाला जर तुम्ही विसरलात तर मग मात्र तुमच्या क्रांती आणि प्रतिक्रांतीला काही अर्थ राहणार नाही. आणि म्हणून क्रांतीचे जनक अण्णाभाऊ साठे होते आणि जाहीरपणे त्यांनी बाबासाहेबाला गुरु मानलं होतं. आणि जेव्हा हा दुवा हे समाज जेव्हा मानतील, कारण भा- भारताचं तर जाऊ द्या, पण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातल्या अस्पृश्य जातीमध्ये अधिकारिक दृष्टीने ह्या दोन जाती अग्रेसर आहेत की ज्याच्यामध्ये पूर्वाश्रमीचे महार, हल्लीचे बौद्ध आणि मातंग. ह्या जर अण्णाभाऊ साठेच्या दुवेनी, कारण मागे एकदा जसं डिक्लेअर केलं होतं, मला वाटतं हे काशीरामचं कोट आहे की "कही हम भूल ना जाए". महापुरुषाच्या जयंत्या करायच्या तर त्यांचं वाक्य होतं की "कही हम भूल ना जाए". तर एका सभेमध्ये ते म्हणतात की तुम्हाला तुम्ही "कही हम भूल ना जाए" तर अण्णाभाऊ साठेची आणि बाबासाहेबाची जयंती एकत्र करण्याचा प्रयत्न करा. असेल अंतर त्याच्यामध्ये केवढंही, परंतु ह्या दोन जातींनी त्या, कारण अण्णाभाऊ साठेची जयंती महारवाड्यात आणि बाबासाहेबाची जयंती मांगवाड्यात झाली पाहिजे. कारण हे दोन महापुरुष जर एकमेकाला भेटले तर बऱ्याचशा गोष्टी साध्य होतील. आज अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या निमित्तानं मी जास्त काही बोलणार नाही. जेवढी मला बोलायला गेलं तर भरपूर काही बोलेल, परंतु आज आपण तेवढ्यावरतीच थांबू आणि ग्रंथाकडे बघू. आता मला जर दिसलं.